नमस्कार प्रेक्षकांनो, SavlyanchiJanuSavli या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आपल्या लाडक्या सावलीने त्या शिवानीच्या ऑफिसमध्ये जाऊन तिचा हात मुरगळून तिला दम दिला. पहा, परत माझ्या नवऱ्याच्या जवळ जरी आलीस तरी. हेच आपण या सगळ्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यामध्ये आता सारंगला बिझनेस अवॉर्ड दिल्यामुळे इकडे आता शिवानीला खूपच राग आलेला असतो. पण ज्या क्षणी शिवानी आता सारंगला बघते त्या क्षणी शिवानी ही सारंगच्या प्रेमातच पडते आणि सावली ही रंगरूपाने कशी आहे ती सारंगला अजिबात शोभत नाही आणि तिच्यापेक्षा मी कितीतरी बेटर आहे हे आता शिवानीच्या लक्षात येताच काही जरी झालं तरी सारंगला पटवायचं आणि त्याच्याशीच त्याला मिळवायचं आणि हा प्लॅन आता शिवानीने केलेला असतो. त्यासाठी आता सगळ्या मेहेंदळे कुटुंबातील व्यक्तींचा खडान खडा माहिती काढून ही शिवानी सारंगला जवळ ओढण्याचा भयानक प्लॅन करत असते. आणि त्यासाठी शिवानीने सारंगला सांगितले की जर आपण ना आपण दोघे जर एकत्र येऊन काम केलं तर खूप काही ग्लोबल अचिव्हमेंट आपण मिळवू शकतो आणि खूप काही वेगळं करू शकतो. त्यामध्ये एक क्वालिटी प्रोडक्ट देखील आपण तयार करू शकतो. आपण आपल्या कंपनीला कुठल्याही स्तराला नेऊ शकतो. तेव्हा त्यासाठी आपल्या दोघांना एकत्र यावं लागेल. आपल्याला आता त्यासाठी एकत्र येऊन जर काम करायचं असेल तर आत्तापासूनच आपल्याला सगळे प्रयत्न करावे लागतील असा विश्वास शिवानीने सारंगला दाखवलेला असतो. त्याचबरोबर इकडे शिवानीने सोहमला देखील मोठ्या जाळ्यात अडकवलेलं असतं आणि सोहम हा म्युझिक इंडस्ट्री चालू करणार आहे हे देखील आता शिवानीला कळालेलं असतं. आणि त्यामुळे आता मला सुद्धा युरोपमध्ये एक मोठी म्युझिक कंपनी चालू करायची आणि त्यासाठी मी तुझ्यासोबत कोलॅबरेट करणार असं प्रश्न शिवानी सोहमला विचारते. सोहमने तयार केलेलंच असतं आणि त्यासाठी आता सोहमला लंडनला पाठवण्याचा देखील निर्णय शिवानी घेऊ शकते. ही सगळ्यात कमी वेळात आता शिवानी सगळ्यांवरती एकदमच धाड टाकण्याचा प्रयत्न करते. ऐश्वर्याला शिवानीने आता हाताखाली धरलेलं असतं आणि ऐश्वर्याला हाताखाली धरता धरता इकडे शिवानीने सारंगला मिळवण्याचा सगळ्यात मोठा प्लॅन शिजवलेला असतो. त्या प्लॅनसाठी आता सोहमला लंडनला पाठवून पटकन आता शिवानी ही आता मेहेंदळेच्या घरासमोर येते आणि त्याच वेळेस तिथे घडलेली असते सगळ्यात भयानक घटना. तिलोत्तमाने कॉन्फरन्स बोलावून मीडियासमोर राजची जबरदस्त धुलाई केलेली असते आणि राजला आपल्या प्रॉपर्टीतून, मेहेंदळेच्या प्रॉपर्टीतून बेदखल केलेलं असतं. माझा सगळ्यात मोठा मुलगा याचा माझ्या बिझनेससोबत काहीच क कुठल्याही प्रकारचा संबंध नाही, माझ्या प्रॉपर्टीत याचा काही अधिकार नाही असं मीडियासमोर बोलून सगळ्या चॅनलवरती पाठवून राजचा पत्ता कायमचा आता तिलोत्तमाने संपवलेला असतो. राजच्या काळजाचा ठोका चुकवून सगळ्यात मोठा धोका बसून राज हा भरल्या अंगावरच्या कपड्यानिशी मेहेंदळेच्या घरातून बाहेर पडून रस्त्यावर आलेला असतो. आणि नेमकं त्याच वेळेस इकडे सोहमला घेऊन तिच्या अलिशान कारमधून शिवानी तिथे येते आणि आता राजला बघते. शिवानी सोहमला म्हणते, हा कोण आहे रे?
सोहम म्हणतो, सांगितलं हा ना माझा मोठा भाऊ आहे. आणि शिवानी म्हणते, हां मला त्याच्यासोबत ओळख करून दे. पण तेवढ्यातच सारंग तिथं येतो आणि सारंग तिथे येता क्षणी कारमधून शिवानी उतरते आणि आता सारंगकडे बघतच राहते. आणि इकडे सारंग म्हणतो, वाव that's great, आपण पुन्हा भेटलो. मला तुला हे सांगायचे की बिझनेसच्या काही स्पेशल टिप्स वगैरे आपल्याला डिस्कस करायच्या आहेत, त्यासाठी तुला माझ्या ऑफिसवर यायला पाहिजे आणि जर आपण एकत्र बसून डिस्कशन करून यामधून खूप चांगलं प्रॉडक्ट आणि अचिव्हमेंट तयार करू शकतो. हे आता चांगलंच शिवानीने सारंगला समजावलेलं असतं. तर सारंग म्हणतो ठीक आहे. सारंग आता ऑफिसला यायला तयार झालेला असतो आणि इकडे त्याच वेळेस आता लांब उभी राहिलेली सावली हे सगळं बघत असते. त्या क्षणी सावलीला आता शिवानीच्या चेहऱ्याकडे बघून सगळं काही समजून येतं. नक्की तिचा काहीतरी दुसराच प्लॅन शिजत आहे हे आता पटकन सावलीच्या लक्षात आलेलं असतं, कारण की त्यावेळेस तिचे एक्सप्रेशनच सगळं काही सांगतात. सावली आता काही बोलत नाही, पण जगन्नाथचे बोलणे आता सावलीला आठवते की तुझ्या सौभाग्यावरती मोठं संकट चाल करून आलेलं आहे आणि त्यासाठी तू सावध राहा. आणि सावलीने ते हेरलेलं असतं. आणि त्याच वेळेस इकडे घडलेली असते ती घटना म्हणजे भयानक घटना म्हणजे सारंग आता शिवानीच्या ऑफिसमध्ये जायला तयार होतो. सावली सारंगला म्हणते, सारंग सर मला ना आज थोडं विचित्रच फिलिंग येत आहे, मला आज खूप विचित्र वाटतंय, तुम्ही ऑफिसला कशाला जाताय आणि तिच्याकडे जाऊन काय करणार आहे? तेव्हा आता सारंग म्हणतो, सावली अगं बिझनेसच्या बाबतीत डिस्कशन करायला मला जावं लागेल आणि ती काय म्हणते ऐकून तर येतो ना. तेव्हा आता सावली म्हणते, नाही सारंग सर, मला ना मला हे बरोबर वाटत नाही, मी सुद्धा तुमच्यासोबत येते. तेव्हा आता सारंग म्हणतो की ते बरोबर वाटायचं काय? सारंग म्हणतो ठीक आहे सावली चल. पण सावली म्हणते, हे बघा मी ऑफिसमध्ये आतमध्ये येणार नाही, तुम्ही आतमध्ये जावं लागेल, मी बाहेरच थांबेल. सारंग म्हणतो ठीक आहे. सारंग सावली ऑफिसमध्ये येतात आणि त्या कॉस्मेटिक कंपनीमध्ये येता क्षणी इकडे आता शिवानीने तिच्या ऑफिसमध्ये सगळी काही तयारी करून ठेवलेली असते. पण शिवानीला हे माहीतच नसतं की सारंगने त्याच्यासोबत सावलीला देखील आणलंय. सावली आता बाहेरच थांबते, सारंग आतमध्ये जातो आणि सारंग आता आतमध्ये जाता जाता सारंगला नादी लावून ती गप्पा गोष्टी करत असते आणि सारंगला आता मोठ्या मोठ्या गप्पांच्या जाळ्यात अडकवत आता शिवानीने प्रेमाच्या जाळ्यात अडकवण्यासाठी शिवानी ही सारंगच्या एकदम जवळ आलेली असते. सारंगच्या जवळ बसून शिवानी आता सारंगसोबत मस्त गप्पा मारत असते. आता याच वेळी सारंगच्या चेहऱ्यावरून हात फिरवत सारंगच्या खांद्यावर इकडे तिकडे हात फिरवू लागते आणि त्याच वेळेस इकडे मात्र जगन्नाथचे बोलणे सावलीला आठवते आणि पटकन सावली आता दरवाजाजवळ जाते आणि काचातून बघते तर काय, ही शिवानी सारंगला प्रेमाच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करत असते. आणि हे सगळं बघून आता सावलीचा राग अनावर होतो. सारंगच्या जवळ जाऊ पाहणाऱ्या आणि सारंगच्या सारंगला मोहजाळ्यात अडकवण्यासाठीचा प्रयत्न करणाऱ्या शिवानीला बघता क्षणी वाऱ्याच्या वेगाने दरवाजा उघडत रागाच्या अवतारात लालबुंद झालेली सावली पटकन आता शिवानीकडे धाव घेते आणि तिचा हात पिरगळून तिचा हात बाजूला झटकते त्याच्या खांद्यावरून. आणि मग काय, शिवानीकडे बघतच जोराने सावली शिवानीचा हात धरून ओढते आणि म्हणते, त्याच्यासाठी तू माझ्या नवऱ्याला इथे बोलवलं होतंस का? आणि तुझं हे सगळं कांड मला अगोदरच लक्षात आलं होतं मॅडम. एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या नवऱ्यापासून चार हात लांब राहायचं. असं म्हणत सावलीने शिवानीचा हात इतक्या जोरात पिरगळते आणि अक्षरशः शिवानीला त्रास होऊ लागतो. ती रागाने आता शिवानीकडे बघतच असते. आता सारंगवरचे प्रेम सावलीच्या चेहऱ्यावरती शिवानीला स्पष्ट दिसत असतं आणि खरंच ही मुलगी खूप वेगळी असल्याचं त्या क्षणी शिवानीच्या लक्षात येऊन एका झटक्यात शिवानीचा हात विरघळून हात उपसत सारंगवरचे प्रेम सावलीने शिवानीला दाखवलेले असते. तर कशी वाटली सावळ्याची जणू सावली मालिकेचा आजचा एपिसोड मित्रांनो, आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि तुमची यावरची प्रतिक्रियासुद्धा आम्हाला सांगा. आणि रोजच्या या सिरियलच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.